Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी बाजारातून भाकस नावाची एक मच्छी आणलेली आहे आणि तिला मी फ्राय केलं आहे आणि ती कशी फ्राय केली आहे हे तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ही मच्छीची टेस्ट आणि रेसिपी नक्कीच आवडेल.
अ, ही माझी बहीण आहे संध्या, ती आता पनवेलवरून आली आहे. तर मग आम्ही मच्छी मार्केटमध्ये आलोय मच्छी घ्यायला. तर इथे मच्छी मार्केटमध्ये फिरतोय, बरीच आज मच्छी आहे, पण आज मच्छीचा भाव खूप जास्त आहे म्हणून आम्ही इकडे एक आतमध्ये आलो. तिथे आम्हाला भाकस ही मच ही फिश आहे भाकस नावाचं, ते आम्हाला आवडलं, ते आम्ही घेतोय. तुम्हाला तुम्ही कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे. Stay tune.
ही जी ब्लॅक कलरची फिश दिसते त्यालाच भाकस म्हणतात. त्याला एक डोळा आहे अशी लोकांची समजूत आहे, परंतु त्याला दोन डोळे आहेत. चवीला अत्यंत टेस्टी अशी ही फिश आहे. मी आज ती घेतेय आणि त्याची रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
भाकर
ही मच्छी मी फ्राय करून दाखवणार आहे.
मागून मागून दाखव, मागून मागचीच आहे.
नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघा. हा भाकस मासा चवीला खूप जास्त टेस्टी असा आहे. फ्राय केल्यानंतर तर त्याची चव खूपच वाढते. तुमच्याकडे या भाकस माशाला काय म्हणतात हे नक्की मला कमेंट करून कळवा.
कर कर तू सुरुवात कर.
या भाकस माशाचा रंग एका साईडला काळा असतो आणि दुसऱ्या साईडला सफेद असतो आणि त्याच्या दोन्ही साईडला खूप जास्त खवलं असतात. ती खवलं व्यवस्थित काढावी लागतात.
एका साईडला हे बघ, या माशाला एकच डोळा असतो संध्या. हो हो बघ ना. हो की नाही का, दाखव हा जरा. आमचे आजोबा आणायची ही एकदम छान लागते मच्छी.
एकच डोळा असतं.
हो, ह्याला एकच डोळा. इथे इथे आहे का, इथे आहे का बाजूला?
एक मागे असते इथंच.
बघ
हा.
हा बघ, हा डोळा इथे दुसरा मागच्या साईडला नाही, पण त्याला ते बोला आजी बोलायची त्याला एकच डोळा असतो, तो डोळा. ताई छान खवलं काढा.
दिला.
माशेवाल्या ताईकडून मी या माशाची व्यवस्थित खवलं साफ करून घेतलेली आहेत आणि त्याचे व्यवस्थित पीसेस करून घेतलेले आहेत.
चारशे केलेत ना रिटर्न तरी नाही बोललो. हा ते ते तीन.
भाकस मासे असे व्यवस्थित तुकडे केलेले आहेत, ते आता मी स्वच्छ धुवून घेते आणि त्याला आपले घरगुती मसाले लावून घेते. माशांचे पीसेस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याला आधी थोडी मी हळद लावली आहे. आता आपण इतर मसाले कसे लावायचे आणि काय टाकायचे ते पाहूया. सगळ्यात पहिले आपण ह्याला मीठ टाकूया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला घालून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर हा कोकमाचा आगळ आहे किंवा तुम्ही चिंच देखील वापरू शकता, पण मी आज कोकमाचा आगळ हिला वापरतीये. त्यानंतर थोडीशी हळद मला टाकावीशी वाटते, कारण कमी वाटते हळद, म्हणून मी थोडीशी हळद घालणार आहे. आणि हे सगळे मसाले ह्या मच्छीला व्यवस्थित चोळून घेणार आहे, म्हणजे सगळे मसाले आतमध्ये पर्यंत छान जातील. आणि अर्धा तासासाठी ही मच्छी मी अशीच मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे.
ह्या मच्छीला सगळा मसाला व्यवस्थित लागला, आता ते आपण फ्राय करायला घेऊया. हा रवा घेतलाय आपण. त्याच्यानंतर हे तांदळाचं पीठ फ्राय करण्यासाठी त्याला घोळवून मच्छीला आपण ह्याच्यात घोळवून घेऊ आणि मग फ्राय करता येईल, व्यवस्थित ते लागेल, म्हणजे ती मच्छी करपणार पण नाही. थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. थोडासा मसाला पण घालते मी, अर्धा चमचाच, आणि मीठ. हे छान मिक्स करून घेतलंय. पॅन मी तापवायला ठेवलाय, गॅस ऑन केलेला आहे. आता आपण ती मच्छी फ्रायसाठी तव्यात घालणार आहोत. हा हे सगळं मिक्स करून घेतलंय मिश्रण. तवा चांगला तापलाय, आता त्याच्यात मी तेल ओतून घेते. तेल चांगलं तापलंय. हा ठेचलेला लसूण आहे तो घातलाय. लसूण चांगला तडतडलाय. आता ह्याच्यात मी मच्छी टाकते. त्या रव्यात मी मच्छी घोळवून घेतली आहे छान, तिला कोट करून घेते आणि तव्यात तळण्यासाठी टाकते.
दीप्ती हळू हळू दीप्ती हळू. बस चार ना सध्या. तर ही फिश मी फ्रायसाठी टाकलेली आहे तव्यात, तर थोड्या वेळ तिला स्लो फ्लेमवर मी फ्राय करून घेणार आहे.
आता पाच दहा मिनटं झाली आहेत आणि एका साईडनी मच्छी व्यवस्थित फ्राय झाली तर ती आपण आता फ्लिप करून उलट करून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने ती व्यवस्थित फ्राय होईल. ही फिश दोन्ही बाजूनी छानपैकी फ्राय होते, पण मी परत एकदा टर्न करून बघणार आहे आणि परत एकदा उलट्या साईडने तिला छान खरपूस फ्राय करून घेते, म्हणजे चव खूप छान लागेल.
आंधळ्यासारखं होतं. उलट ना संध्या, मी करते. तेल टाकाय पाहिजे हे बघ, पाहिजे का नको? थोडंसं टाक. मच्छी होत आली आहे, थोडंसं पाच एक मिनटं.
आता ही मच्छी दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय झालेली आहे. मी तिला दोन दोन वेळा दोन्ही साईडने फ्राय करून घेतले, म्हणजे ती छान खरपूस लागेल. आणि आता गॅस मी ऑफ करते आणि ही मच्छी सर्व करून घेते. ही भाकस माशाची फ्राय केलेली फिश मी आता छान प्लेटमध्ये काढून घेतली आणि कोथिंबीर टाकून तिला सजवली आहे. तर तुम्हीही भाकस मासा आणून त्याचे हे फिश फ्राय नक्की करून बघा, तुम्हाला ह्याची टेस्ट खूप जास्त आवडेल. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. एन्जॉय!